आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहरात आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्याच्या उद्देशाने काळेपडळ पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत सराईत गुन्हेगारांच्या टोळीला जेरबंद केले आहे. कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान पोलिसांनी तीन आरोपींना पकडून त्यांच्या ताब्यातून चार गावठी पिस्टल आणि पाच जिवंत काडतुसे असा एकूण 2,42,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी काळेपडळ पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता, भारतीय हत्यार कायदा व मुंबई पोलीस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून तिन्ही आरोपींना अटक केली आहे. पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार पुणे शहरातील सर्व पोलीस ठाण्यांमध्ये कोम्बिंग ऑपरेशन्स तीव्र करण्यात आले होते. अवैध धंद्यांवर कारवाई, रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर लक्ष, तडीपार आरोपींची पडताळणी आणि अग्निशस्त्र बाळगणाऱ्यांचा शोध घेण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार काळेपडळ पोलीस ठाण्याचे पथक रात्रीच्या पेट्रोलिंग दरम्यान सक्रिय होते. यावेळी पोलीस अंमलदार शाहिद शेख आणि दाऊद सय्यद यांना खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार आशिफ सबीर तेली, वय 21 वर्षे, राहणार सय्यद नगर, हडपसर हा दोन साथीदारांसह महम्मदवाडीतील हेवन पार्क, लक्ष्मी पार्क यांना जोडणाऱ्या कच्च्या रस्त्यावर संशयास्पदरित्या थांबलेला आहे. त्याच्याकडे अग्निशस्त्रे असल्याची दाट शक्यता असल्याचेही माहितीमध्ये नमूद होते. ही माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक विनायक गुरव यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्याशी संपर्क साधून मार्गदर्शन घेतले. त्यानंतर गुरव यांच्या नेतृत्वाखालील पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांना पाहताच आरोपी कावरेबावरे स्थितीत पळण्याचा प्रयत्न करू लागले, मात्र पोलिसांनी तात्काळ त्यांना चारी बाजूंनी घेरून ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेल्या तिन्ही आरोपींची नावे आशिफ सबीरखा तेली, वय 21 वर्षे, राहणार सय्यदनगर, हडपसर, यश सुभाष मदने, वय 20 वर्षे, राहणार भीमरत नगर, कसबा बारामती, प्रथमेश संदीप लोंढे, वय 24 वर्षे, राहणार बागवान यांच्या घरात भाड्याने, वडगाव निंबाळकर, बारामती अशी आहेत. सदर आरोपींच्या घेतलेल्या अंगझडतीत त्यांच्या ताब्यातून चार गावठी पिस्टल आणि पाच जिवंत काडतुसे असा एकूण 2,42,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या तिन्ही आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 35, भारतीय हत्यार कायदा कलम 325 आणि मुंबई पोलीस कायदा कलम 37(1)(3) सह 135 अन्वये काळेपडळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे अमर काळंगे यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस उपनिरीक्षक विनायक गुरव, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, दाऊद सय्यद, प्रतीक लाहीगुडे, संजय बागल, अमोल फडतरे, विशाल ठोंबरे, शाहिद शेख, लक्ष्मण काळे, अतुल पंधरकर, नितीन ढोले, सद्दाम तांबोळी, महादेव शिंदे यांच्या पथकाने केली आहे.